जय शिवराय मित्रांनो, पारंपरिक खेळ बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष असे स्वागत आहे. तर मित्रांनो, आता अंगापूरच्या मैदानात झालेल्या शर्यतीमध्ये बकासुर आणि बालमा पावसामुळे फाटीवल्ली असल्यामुळे गाडी आपली फॉल झाली. पण आज मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर 2024, ठिकाण मुढाळे, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे आज भावधनकरांचा लक्षा आणि आपला नवम हिंद केसरी बकासुर पाळणार आहेत. तर मित्रांनो, इथे प्रथमतः बक्षीस आहे 1,01,001 रुपये, द्वितीय आहे 71,001 रुपये, तृतीय आहे 51,001 रुपये, चतुर्थ बक्षीस आहे 31,001 रुपये, पाचवा क्रमांकाला बक्षीस आहे 21,001 रुपये, सहावा क्रमांकाला आहे 15,001 रुपये आणि सातव्या क्रमांकाला आहे 11,001 रुपये. तर मित्रांनो, बावधनकरांचा लक्षा आणि आपला नवम हिंद केसरी बकासूर आज कितवा नंबर काढील कमेंटमध्ये नक्की सांगा. जय शिवराय.